आज कुठलीही नेत्यांची बैठक किंवा कमिटीची बैठक किंवा साहेबांनी काल जाहीर केलेल्या काय त्या नावांची बैठक, अशी कुठलीही बैठक आज बोलवण्यात आलेली नाही. आमचे काही सहकारी काही मार्केट कमिटीच्या ज्या काही निवडणुका झाल्या त्या कामासंदर्भात किंवा काही अर्जंट कामानिमित्तानं किंवा संस्थांच्या कामानिमित्तानं मुंबईच्या बाहेर आहे. आम्ही मुंबईत आहोत आणि आम्ही आणि देशातले काही राज्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे जे प्रमुख जे आहेत हे साहेबांना केरळातले नेते आलेले आहेत, दिल्लीतून काही नेते आलेले आहेत, वेगवेगळ्या राज्यातून, ते फक्त भेटतायत. परंतु एक आहे की एक दोन दिवसातच का अशी मीटिंग होईल आणि तोपर्यंत साहेबांचं मन वळवण्याचा प्रयत्न झाल्यानंतर पुढचा काय पाऊल उचलायचं आहे सर्व नेते मंडळी, त्याच्यामध्ये जयंत पाटील सुद्धा आज नाही मुंबईमध्ये, आणखी कोणी नाही आहेत, ते सगळे त्यावेळेला त्या मीटिंगमध्ये हजर राहतील. जयंतराव पाटील कदाचित संध्याकाळीच येणार आहेत मुंबईमध्ये, परंतु साहेबांना 2-3 दिवसामध्ये त्यांनी सांगितलं मी काय ते मला वेळ द्या विचार करायला, तर त्यासाठी पुन्हा एकदा त्यांना आमचा प्रयत्न सुरू आहे, एवढंच आहे, बाकी मीटिंग वगैरे काही नाही.
राज्यामध्ये अजितदादा आणि केंद्रामध्ये
क्या
चला पुढे.
सुप्रियाताई अशा
हिंदी में पूछना चाहता हूँ भुजबल साहब।
हिंदी में बताइए भुजबल जी, भुजबल जी हिंदी में बताइए,
असं आहे ते सकाळी मी जे काय बोललो ते माझं मत आहे, आता मी जे काय बोललो हे माझ्या पक्षातर्फे मी बोललेलो आहे.
हाँ जी, भुजबल साहब, हिंदी में मैं आपसे आपका व्यक्तिगत मत जानना चाहूंगा जो आपने सुना।
आज बैठक में क्या हुआ ये?
हिंदी में बता दीजिए पहले।
आज जो है बैठक नहीं बुलाई गई. आज ये जो है आपने जो न्यूज चलाई, सबको मालूम हुआ कि पवार साहब ने जो इस्तीफा दिया है, कोई दिल्ली से, कोई उत्तर प्रदेश से.